श्रोते हो नमस्कार. संस्कृत साधना या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आम्ही या चॅनलवर रामरक्षा, भगवद्गीता, अथर्वशीर्ष, नवग्रह स्तोत्र अशा प्रकारचे स्तोत्र हे शिकवत असतो. तर याचा लाभ आपण घ्या व इतरांनाही त्याचा लाभ द्या. आज आपण भगवद्गीतेमधील 12वा अध्यायाचा 12वा व 13वा श्लोक शिकणार आहोत. श्रेयो हि ज्ञानमभ्यासा, श्रेयो हि ज्ञानमभ्यासा, श्रेयो हि ज्ञानमभ्यासात्, श्रेयो हि ज्ञानमभ्यासा, ज्ञानाध्यानं विशिष्यते, ज्ञानाध्यानं विशिष्यते, ज्ञानाध्यानं विशिष्यते. अर्ध्या अर्ध्या श्लोकाचीच प्रॅक्टिस करायची आहे. पूर्ण श्लोक म्हणून पाहायचा नाही. जेवढं शिकवतोय तेवढंच संस्कृत श्लोक म्हणायचा, तेवढे अक्षर काळजीपूर्वक वाचायचे, लक्ष ठेवायचं, म्हणजे त्याचा सराव करायचा. ज्ञानाध्यानं विशिष्यते, ज्ञानाध्यानं विशिष्यते, ज्ञानाध्यानं विशिष्यते. ध्यानात् कर्मफलत्यागस, ध्यानात् कर्मफलत्यागस, ध्यानात् कर्मफलत्यागस, ध्यानात् कर्मफलत्यागस, ध्यानात् कर्मफलत्यागस, ध्यानात् कर्मफलत्यागस. त्यागाच्छांती निरंतरम, त्यागाच्छांती निरंतरम, त्यागाच्छांती निरंतरम, त्यागाच्छांती निरंतरम, त्यागाच्छांती निरंतरम, त्यागाच्छांती निरंतरम. मी जेवढा श्लोक म्हणतोय तेवढ्या श्लोकाची आपण नंतर 2-3 दिवस प्रॅक्टिस करायची आहे. 11-11 वेळेस तरी तिची संता घोकायची आहे. याला संता घोकणं असं म्हणतात.
अद्वेष्टा सर्वभूतानां, अद्वेष्टा सर्वभूतानां, अद्वेष्टा सर्वभूतानां, अद्वेष्टा सर्वभूतानां, अद्वेष्टा सर्वभूतानां, अद्वेष्टा सर्वभूतानां, अद्वेष्टा सर्वभूतानां। मैत्रः करुण एव च, मैत्रः करुण एव च, मैत्रः करुण एव च। त्रवर थोडा दाब द्यायचा आहे. मैत्रः करुण एव च। ण बाणाचा आहे, त्यामुळे ण असा त्याचा उच्चार झाला पाहिजे. मैत्रः करुण एव च, मैत्रः करुण एव च, मैत्रः करुण एव च। तुम्ही याचा सराव करण्यासाठी माझा व्हिडिओ पॉज करून माझ्या पाठीमागे म्हटलं तर ते सोयीस्कर होईल. एक ओळ मी म्हटल्यानंतर ते पॉज करून माझ्या पाठीमागे म्हणायचं आणि त्यानंतर पुन्हा व्हिडिओला सुरुवात करायची. मैत्रः करुण एव च। निर्ममो निरहंकार, निर्ममो निरहंकार, निर्ममो निरहंकार, निर्ममो निरहंकार, निर्ममो निरहंकार, निर्ममो निरहंकार, निर्ममो निरहंकार। समदुःख सुख क्षमी, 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 समदुःख सुख क्षमी। यामध्ये सुद्धा आपण अर्धा अर्धी प्रॅक्टिस करू शकता. जसे की समदुःख समदुःख सुख क्षमी, सुख क्षमी, सुख क्षमी, अशा प्रकारे. समदुःख सुख क्षमी, समदुःख सुख क्षमी. आजच्या पुरते हे दोन श्लोक याचे आपण सराव करा, म्हणजे प्रॅक्टिस करा. पुढचे श्लोक आपण उद्या किंवा परवा पाहू. धन्यवाद.